काय करणार तू काय?
काय करणार आहे? बोलण्याची पद्धत काय?
नाही नाही, हे थांब थांब
तू
एकट्या मुलीला पाहून असा
थांब.
एकट्या मुलीला पाहून नाही बोलत आहे.
माणूस येतो अंगावर काय?
तुम्ही दोघं काय बोलायचं तुमचं डिस्कशन तुम्ही दुसरीकडे रोडच्या बाहेर करायचं, रोडवरती नाही करू शकत.
हा हा,
हे समजलं?
बेटा, तुझं नाव काय?
रोडवर कोण होती मी?
ए, तुझं नाव काय?
चावीला हात लावायचा नाही, मुटका नाही करायचा नाही, समजलं का?
तुझं नाव काय? तुझं नाव काय? तुझं नाव काय? तुझं नाव काय? नाव काय? नाव सांग, नाव सांग, नाव सांग.
कशाला सांगू ना? तुमचं नाव काय?
तू एक मिनिट, तुझं नाव सांग मला.
काय आहे तुमचं नाव?
तू काय इथे काय उभी आहे?
काय आहे?
तू इथे काय उभी होती? इथे काय उभी होती?
रस्त्याने जाताना उभी नाही राहू शकत तुम्ही.
तू इथे काय उभी होती? तू एक सांग, डिस्कस.
रस्त्याने जाताना कधी उभे नाही राहू शकत.
हे बघ, डिस्कस. मी तुला काय विचार, तू इथे काय उभी होती? मी तुला काय म्हटलं? तू साईडला, रस्त्यावर साईडला के.
तुम्ही कोणा विचारणार आहे? ट्रॅफिक पोलीस आहे.
मी कोण आहे? हे बघा, हे आता लाईव्ह चालू आहे, ऑनलाईन चालू आहे आणि हे मुलगी मला सांगत आहे का रस्त्यावर मी काय करू शकतो.
हा,
हे बघून घ्या तुम्ही ह्या मुलगीची कथा आणि हे नंबर. ठीक आहे, चल. जा आता.
एक मिनिट.
हो.
म्हणजे दुसरे कोणी गुंडे येऊन कार घेऊन जाईल मुलीला आणि तुम्ही त्यांना शिकवा बोलणार.
चल चल चल. हो. हे बघ, हे तू तिच्यासोबत करत होतास, माझ्यासोबत नाही बोलायचं. तुला सांगत आहो, तू त्याला सांगत बसायचं,
काय करणार आहे?
तू त्याच्याशी प्रॉब्लेम होता, तू त्याच्याशी कर ना का?
त्याच्यासोबत बोल ना तू.
रस्त्याच्या बाजूला तो उभा आहे, मधात
हे बघ, तू
तू मधात उभी होते,
उभा आहे.
आम माणसाला तू नाही करू शकत, समजलं?
तू इथे
तुम्ही करू शकता.
तुझ्या घरचा रोड आहे का या?
म्हणजे तुमच्या वाईफला कोणी येऊन तू तू करेल, तुम्हाला चालेल का?
होय, तू सरळ बोल. तुला आताही सांगतो मी तुला.
तू पण सरळ बोल.
चल निघ चल.
तू निघ इथून. मला थांबून काय तमाशा दाखवलाय का?
तू मला शिकवत आहे का?
निघ इथून.
हा, तू, अरे तुला गाडी काय तू बघून घेतो, तुला शिकवतो तू.
कोणाच्या घरचा रोड नाही आहे हा, तुझ्या बाबाचा आहे का?
तू तुझ्या बापाचा घर आहे का? रोड आहे का ह्या? मग मी टॅक्स भरतो, तू भरते का टॅक्स? तुला टॅक्स भरले काय?
मी पण भरते काय?
तू टॅक्स दाखव, टॅक्स कॉपी दाखव मग.
सगळे सगळे टॅक्स भरतात.
हा, आता मग मधात काय इकडे बोल ना तू, रस्त्याच्या बाजूला
अरे बाजूला उभी आहे ना, जा ना आता.
जा ना आता.
कसा पागल माणूस आहे
हा, तू पागल आहे, मी पागल नाहीये.
काही बोलण्याची पद्धत शिक.
तू. बाई शिक, तुझ्या
ए ए ए
ए, काय दोन फटफटात मारेल ना तर हे नाही मारशील, समजली
तो पहिले इथे उभी आहे मी.
ए,
का?
हात लाव फक्त, हात लाव.
बोलण्याची पद्धत शिक तू, समजली का?
काय करते का?
माझ्या हाताच्या बाजूला.
नाही नाही, हाताचा दूर बाजूला राहा म्हणजे नाही नाही,
ए, बोल.
हे काय आहे? अंगावर कशाला यायचं?
बोलण्याची पद्धत शिक तू, समजली का?
अंगावर कशाला यायचं?
बोलण्याची पद्धत शिक.
तू पण शिक.
आता हे नाही आहे, तू नाही हे नाही शिकत, समजून हे नको स्वतः.
तुझ्या घरी येऊन बसले का मी बोलायला?
तुझ्याही घरी येऊन नाही बसली आहे, तू
ए ताई, हॅलो
का आता मी बाजूला उभी
रोडवरती उभी होती,
हॅलो,
आहे
तू रोडवरती उभी होती मध्ये, म्हणून तुला हॉर्न दिला.
आणि ही शिव्या द्यायला लागले होते.
शिव्या गाडीची गोष्ट नाही, तू मधात उभी आहेस.
एक गाडी नंबर नोट करा.
हा, तू रस्त्यावर उभी होती, तुला तेव्हा हॉर्न दिला ना?
आणि हे मुलीचा काहीतरी मॅटर आहे आणि हे रोडवर, हा रोडवर
हॉर्न दिला ना की नाही दिला हे सांगतो ना फक्त. हॉर्न दिला की नाही दिला तुला? तरी पण साईडला
कोण दिला
मधात रोडवर
झाली होती.
साईडला झाली ना?
तू साईडला झाली का?
त्यांना त्रास होतो. आणि
तू काय करते म्हणजे?
तू कशाला भांडताय?
तू कशाला वाटत आहे म्हणजे? तुला बोलण्याची पद्धत शिक. हे काढ, काय करते त्या काढून. हा,
तुला कशाला भांडता? आ?
ए,
रेकॉर्ड करा, रेकॉर्ड करा.
वीडियो तो निकाला, निकाला निकाला.
व्हिडिओ निकाल, व्हिडिओ निकाल.
हा एकच थापडीची नाही आहे.
चल, हे काय आणि
हा?
अरे बाप.
स्वतःला हे समजते का तू?
अरे एकाच थापडीची नाही.
मम्मी!